नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi kataवर. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी मुख्यमंत्री श्री eknath shinde यांनी जी योजना सुरू केली होती म्हणजेच माझी लाडकी बहीण योजना, याचे पुढच्या दोन हप्त्यांच्या पैशाबाबत थेट तारीख सांगितली आहे. चला तर मग जाणून घ्या अधिक माहिती. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोठी चर्चा चालू आहे. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन हप्त्यांचे 3000 रुपये रक्षाबंधनच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यावर जमा झाले आहेत. यामुळे महिला वर्गात आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान या योजनेचे पुढच्या दोन हप्त्याचे पैसे कधीपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतात या संदर्भातही एक मोठी अपडेट समोर आली आहे. जी अपडेट महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली ही योजना मध्य प्रदेश राज्यात धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिने 1500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. अर्थातच वार्षिक 18,000 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी राज्यातील वयोगट 21 ते 65 वयोगटातील महिला पात्र राहणार आहेत. विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निर्धार महिलांना यांचा लाभ मिळणार आहे. कुटुंबातील एका अविवाहित महिला देखील यासाठी अर्ज करण्यात येणार आहे. 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिला यासाठी पात्र ठरणार आहेत. या योजनेला नागरिकांकडून चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. 1 जुलैपासून यासाठी अर्ज सादर केले जात आहेत. आधी 31 ऑगस्ट ही या योजनेचे अर्ज करण्याची अंतिम मुदत असल्याचे बोलले जात होते, पण आता ही मुदत सप्टेंबरपर्यंत वाढवली गेली आहे. यामुळे अधिकाधिक महिलांना यांचा लाभ घेता येईल अशी आशा आहे. लाडकी बहीण योजना अंतर्गत जुलै महिन्यापासून लाभ दिला जाणार आहे. यानुसार या योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे पैसे रक्षाबंधन मुहूर्तावर पात्र महिलांना खात्यात जमा केले जातात. याचा लाभ राज्यातील 1 कोटीहून अधिक महिलांना झाला आहे. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात 14 ऑगस्टच्या संध्याकाळी काही महिलांना अकाउंटवर योजनेचे पैसे जमा झाले आहेत. यानंतर 15 ऑगस्टच्या सकाळी लाखो महिलांचा याचा लाभ मिळाला. तसेच उर्वरित महिलांना 19 ऑगस्टपर्यंत पैसे वितरित करण्यात आलेत. दरम्यान आता या योजनेच्या लाभाच्या माध्यमातून पुढील हप्ता कधी जमा होणार या संदर्भात प्रश्न उपस्थित केला जातोय. अशातच महिला व बाल विकास विभाग अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यवतमाळ येथील कार्यक्रमात मुख्यमंत्री eknath shinde यांनी मोठी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितल्याप्रमाणे आमचे सरकार देणार आहे की हे घेणार नाही.
आणि लोक लाडक्या बहिणींना खात्यातून पैसे काढून घेतील असे म्हणत आहेत. पण मी शब्द देतो की 2 हप्त्याचे 3000 रुपये ऑगस्टमध्ये आले, आता आणखी पुढचे 2 हप्त्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात जमा होतील. एकंदरीत पुढील महिन्यात या योजनेच्या 2 हप्त्यांचे लाभ दिला जाईल असे मुख्यमंत्री महोदय स्पष्ट केलेले आहे. यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांनी आता त्यांच्या बँकेत खात्यात पैसे जमा होण्याची वाट पाहावी लागणार नाही. मुख्यमंत्री शिंदे यांनी याबाबत खात्री दिली आहे की सर्व लाभार्थी वेळेत पैसे मिळतील. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल. अशाच महत्त्वाच्या बातम्यांकरिता viral marathi kata सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.